नमस्कार मित्रांनो, MH 41 AU 7457 मनमाडची गाडी आहे. बकरा कॅबिन आहे, बघू शकतात. 1.3 आहे. आतमध्ये डेकोरेशन केलेलं आहे आपण हिचं. रिलायन्स कलरमध्ये बनवलेली आहे. डॅशबोर्ड आपण हे डिझाईन केलेले आहे. इथं काच टाकलेले आहे, गणपती बाप्पा टाकलेला आहे. समोर इथं फॅन लावलेले आहे. ही पेटी बनवलेली आहे आपण समोर पंजाब कॅबिन. इथं बांगड्या लावलेल्या आहेत. त्या साईडला आपला लाईटिंगचा पूर्ण बोर्ड आहे. वरती लाईटिंग लावलेली आहे आपण. पाठीमागं त्यांनी जो सांगितलं होता तो फोटो आपण टाकून दिलेला आहे त्यांना. छान प्रकारे अशी डिझाईन बनवलेली आहे आपण. ड्रायव्हर सेट आहे, त्याला पण आपण रिपेरिंग केलेलं आहे. इकडे साईड किन्नर साईडचं सीट काढून आपण तिथं स्लीपर बेड बनवलेला आहे. हा इथं फोल्डिंग होतो. इथं वर केल्यानंतर एवढी जागा तयार होते त्यांना मटेरियल वगैरे ठेवायला, जेणेकरून साऊंड सिस्टम टाकायची असली तरी एवढी जागा तिथं तयार होती. इकडच्या साईडला आपण डिझाईन केलेली आहे. स्टेअरिंग कवर पण टाकलेलं आहे आपण. इथं त्यांना मोबाईल स्टँड लागत होतं, ते पण आपण इथं फिट करून दिलेलं आहे. खाली आपण मॅटिन टाकलेले आहे. इथं खाली पायापाशी पण त्यांना लाईट टाकून दिलेले आहे. दरवाजाला पण लाईटिंग टाकलेली आहे आपण. इथं डिझाईन केलेले, पडदे लावलेले नाही, त्याच्यामुळं आपण इथं डिझाईन केलेली आहे. विदाऊट साऊंड सिस्टम गाडी. अशा प्रकारे आपल्याकडं गाडीचं काम केले जातं. कोणाला करायचं असल्यास संपर्क साधावा. खाली नंबर दिलेला आहे आपला.